तुम्ही जलदुर्ग पाहिलाय का हो?
नमस्कार मित्रांनो, तर मी अमोल. तर आज आपण जात आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील एक सुप्रसिद्ध ठिकाण म्हणजेच दापोली. दापोली नजीक असलेले सुवर्णदुर्ग हा किल्ला आपण आज पाहणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा. तर चला पाहूयात.
तर आता आपण आहोत केळशी ते दापोली मार्गावरती. तर आता आपण चाललो आहोत हर्णे बंदरावर.
तर आता आपण चाललो आहोत बोटीकडे आणि बोटीतून आपण सुवर्णदुर्ग किल्ल्यावर जाणार आहोत. तर चला मामा नमस्कार.
हर्णे बंदर हे रत्नागिरीतील खूप मोठे बंदर आहे आणि इथे मोठ्या प्रमाणात मच्छीचा लिलाव होतो. याचप्रमाणे तुम्हाला जर सुवर्णदुर्ग किल्ल्यावर जायचे असेल तर तुम्हाला इथून बोट करावी लागते. जर तुम्ही शेअरिंगने जाताय तर पर पर्सन तुम्हाला दोनशे रुपये आणि जर प्रायव्हेट कराल तर तुम्हाला बाराशे रुपये द्यावे लागतील. हर्णे बंदर हे दापोली तालुक्यातील प्रसिद्ध असे बंदर आहे. या बंदरावर कनकदुर्ग, गोवा किल्ला, फतेहगड हे भुई किल्ले तर सुवर्णदुर्ग हा जलदुर्ग आहे. या किल्ल्यांवर पूर्वी छत्रपती शिवाजी महाराज व सरखेल कान्होजी आंग्रे यांचे आरमार विसावलेले होते.
या भागात कोळी लोकांची मोठी वस्ती आहे, त्यामुळे इथला मुख्य व्यवसाय आहे तो म्हणजेच मासेमारी. आज शेकडो यांत्रिक नौका, लॉचेस, छोट्या मोठ्या होड्या आपल्याला येथे पाहायला मिळतात. सुमारे पाचशे मच्छीमारी नौका, छोट्या होड्या, मचवे, बर्फाची ने आण करणारी वाहने, डिझेलचे कॅन्स, मासेवाहू ट्रक्स, वजन काटे, ट्रे, टोपल्या, बैलगाड्या आणि हजारो माणसे यांनी समुद्रकिनारा भरलेला असतो. इतका की पाय ठेवायला सुद्धा जागा नसते. हे दृश्य असतं दुपारी तीन ते सहा या वेळेत. पहाटे आणि सकाळचे काही प्रहर मात्र सुकसुकाट असतो. तर आपण पाहू शकता, सुवर्णदुर्ग हा किल्ला चारी साईडने अथांग समुद्राने वेढलेला असून तो त्या समुद्राला झुंज देत उभा आहे. जणू तो आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याची गाथा सांगत आहे. सुवर्णदुर्ग हा किल्ला सोळाव्या शतकामध्ये आदिलशहाच्या काळामध्ये बांधला आहे. त्यानंतर काही दिवसांनी म्हणजेच इसवी सन सोळाशे साठमध्ये मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी दुसऱ्या आदिलशहाचा पराभव करून सुवर्णदुर्ग हा किल्ला मराठा साम्राज्यामध्ये सामील केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर शिवाजी महाराजांचा दुसरा मुलगा राजाराम महाराज यांनी या किल्ल्यावर एक किल्लेदार नेमला. सुवर्णदुर्ग हा किल्ला समुद्राचे शिवाजी म्हणून ओळख असणाऱ्या महान सैनिक कान्होजी आंग्रे यांच्या देखरेखीखाली होता. कान्होजी ते तुळाजी पर्यंत हा किल्ला आंग्रे घराण्याच्या ताब्यात राहिला. इसवी सन सतराशे पंचावन्नमध्ये हा किल्ला पेशव्यांना देण्यात आला आणि मग तो इसवी सन अठराशे अठरामध्ये इतर किल्ल्यांप्रमाणे इंग्रजांच्या ताब्यात गेला. आता हा किल्ला भारत सरकारच्या आधिपत्याखाली आहे.
चला, तर आपण आता पोचलो आहोत सुवर्णदुर्ग किल्ल्यावरती. मित्रांनो, आपण माझ्या मागे पाहू शकता.
तर चला मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, बोटने इथे येण्यासाठी इथे शेअरिंग पण आहे आणि तुम्ही प्रायव्हेट पण पर्सनल करू शकता. तर शेअरिंगचे two hundred rupees per person असे घेतात. आपण पाहू शकता किल्ल्याची तटबंदी आहे आणि माझ्यासोबत माझा मित्र प्रतीक पण आहे. तर मित्रांनो, आता आपण किल्ल्यामध्ये एंट्री करत आहोत. मी तुम्हाला किल्ल्याची संपूर्ण माहिती दाखवतो आणि सांगतो, तुम्ही पहा. तर आपण आता पोचलो आहोत सुवर्णदुर्गच्या महादरवाजापाशी आणि या किल्ल्याचे आरमार प्रमुख कान्होजी आंग्रे हे होते. तर चला पाहूयात.
समुद्रातून बोटीने किल्ल्याजवळ गेल्यानंतर दोन बुरुजांच्या मध्यभागी एक दरवाजा दिसतो, तोच त्या किल्ल्याचा महादरवाजा आहे. हा दरवाजा पूर्वेकडील बाजूला असून हा उत्तरमुखी आहे. असे म्हणतात की हे किल्ल्याचे प्रवेशद्वार छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधून घेतले आहे. त्याचबरोबर महाद्वाराच्या पायरीजवळ गेल्यानंतर आपल्याला पायरीवर एक कासवाचे शिल्प कोरलेले पाहायला मिळते. त्याचबरोबर दरवाजाच्या कमानीवर देखील वेगवेगळे शिल्प पाहायला मिळतात. दरवाजाच्या उजव्या बाजूच्या तटावर हनुमंताची मूर्ती कोरलेली आहे आणि त्याला शेंदूर लावलेला आहे.
मित्रांनो, आता आपण पोचलो आहोत महादरवाजापाशी. आपण पाहू शकता आणि ते श्री हनुमंताचे शिल्प आहे. आणि तुम्ही ह्या ज्या जागा पाहतात ह्या जे आपले सैनिक होते रक्षक त्यांच्यासाठी बसण्यासाठी आहे. देवळ्या म्हणतात.
सुवर्णदुर्ग हा किल्ला साडेचार ते पाच एकरच्या क्षेत्रफळामध्ये विस्तारलेला आहे. या किल्ल्यावर एकूण चोवीस बुरुज असावेत आणि या प्रकारे प्रत्येक बुरुजाची उंची तीस फूट आहे. सुवर्णदुर्ग हा किल्ला दापोलीहून सुमारे सतरा किलोमीटर इतका आहे.
किल्ल्यामध्ये प्रवेश केल्यानंतर काही पुढे चालत गेल्यावर आपल्याला विहिरी पाहायला मिळतात. त्या बहुतेक गोड्या पाण्याच्या असाव्यात आणि त्या पाण्याचा उपयोग पिण्यासाठी आणि रोजच्या वापरासाठी केला जात असावा. या किल्ल्यावर आपल्याला सात विहिरी पाहायला मिळतात. हा किल्ला अथांग समुद्राने वेढलेला आहे. सुवर्णदुर्ग हा किल्ल्याची लांबी चारशे ऐंशी मीटर आहे आणि रुंदी एकशे तेवीस मीटर इतकी आहे. किल्ल्याच्या संरक्षणासाठी किल्ल्याभोवती एक भक्कम तटबंदी आहे. सुवर्णदुर्ग हा किल्ला समुद्राच्या पाण्याने वेढलेला असल्यामुळे या किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला बोटीचा वापर करावा लागतो. महादरवाजातून आत आल्यानंतर डाव्या बाजूला विहिरीच्या थोड्या पुढे आल्यानंतर राजवाड्याचे अवशेष किंवा दगडी चौथरे पाहायला मिळतात.
हा जो तुम्हाला दिसतोय हा चोर रस्ता आहे. तर आपण हा जो पाहत आहात हा त्या काळचा चोर रस्ता आहे. चला पाहूयात, तुम्हाला मी दाखवतो.
किल्ल्यांमध्ये पश्चिम बाजूच्या तटाला एक सुंदर आणि सुरेख असा चोर दरवाजा आहे. हा दरवाजा चार फूट उंचीचा आहे आणि याला खाली जाण्यासाठी पायऱ्या आहेत. त्या पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतर ती वाट समुद्राकडील बुरुजांकडे जाते. या दरवाजाचा उपयोग पूर्वी अडचणींच्या काळी केला जायचा, म्हणून याला चोर दरवाजा असं म्हणतात.
मित्रांनो, ही किल्ल्याची तटबंदी असून ही एवढे वर्ष झाले तरी खूपच मजबूतीने उभे आहे, खूपच भक्कम आहे.
या किल्ल्यावर महादरवाजासमोर वाळूमध्ये असलेल्या तोफा नादुरुस्त अवस्थेत पाहायला मिळतात. पूर्वीच्या काळी बुरुजांचा उपयोग शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी केला जायचा आणि या किल्ल्यावर देखील आपल्याला बुरुज पाहायला मिळतात. सुवर्णदुर्ग किल्ल्यावर आपल्याला एकूण चोवीस बुरुज पाहायला मिळतात आणि या बुरुजांची उंची तीस फूट आहे. बुरुजावर चढण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. आज आपल्याला बुरुजावरून चढून किल्ल्याच्या सभोवताली असणाऱ्या समुद्राच्या सौंदर्याचा आनंद घेता येतो. इतिहासामधील काही राज्यकर्त्यांनी समुद्रामधून होणारे आक्रमण रोखण्यासाठी आणि समुद्रशत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी मोक्याच्या ठिकाणी आणि जेथे व्यापारी बंदरे आहेत त्या ठिकाणी अनेक किल्ले बांधले. त्यामधील एक महत्त्वाचा किल्ला म्हणजेच सुवर्णदुर्ग. सुवर्णदुर्ग हा किल्ला महाराष्ट्र राज्यातील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये वसलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपल्याला सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग किल्ले देखील पाहायला मिळतात. सुवर्णदुर्ग हा किल्ला जलदुर्ग प्रकारातील असून या किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून चौदाशे फूट इतकी आहे. या किल्ल्याजवळचे सर्वात जवळचे गाव म्हणजेच दापोली. कोकणातील समुद्री किल्ल्यांचे रक्षण करणारे कान्होजी आंग्रे आणि आंग्रे कुटुंब हे सगळ्यांना माहीत आहेतच, कारण हे मराठा साम्राज्याचे पहिले समुद्री सरखेल म्हणून ओळखले जायचे आणि हे समुद्राचे राजेच होते. त्याचबरोबर कान्होजी आंग्रे आणि त्यांची पुढील पिढी देखील समुद्री किल्ल्यांचे रक्षण करत होती. पूर्वीच्या काळी आंग्रे कुटुंबाकडे समुद्र किनाऱ्यावरील जास्तीत जास्त किल्ले त्यांच्याकडेच होते आणि त्यामधील एक म्हणजेच सुवर्णदुर्ग. सुवर्णदुर्ग किल्ल्याच्या पूर्वेला आपल्याला दोन किल्ले पाहायला मिळतात, ते म्हणजेच गोवागड आणि कनकदुर्ग.
मित्रांनो, तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा मित्रांनो.